नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण BMCची निरीक्षक या पदासाठीची 178 पदासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे 2024साठी, तर त्याच्या संदर्भातलं 17 डिसेंबर 2024 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याच्यामधलं सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संचालन खात्याअंतर्गत निरीक्षक पदासाठीची 178 पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे ते 2024मध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि या परीक्षेचा याच्यासाठीची जी परीक्षा आहे तर ती महाराष्ट्रातल्या 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रावर TCS ION या कंपनीमार्फत राबवण्यात आली होती. तर 10/12/2024पासून याच्यासाठी परीक्षा राबवण्यात आली होती आणि याच्यासाठीची जी उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे निरीक्षक या पदासाठीची, तर त्यांची उत्तर तालिका उमेदवाराच्या खात्यामध्ये म्हणजे जी तुमची रिस्पॉन्स शीट आहे तर ती 18/12/2024 ते 21/12/2024 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑब्जेक्शनसाठी देण्यात आलेली आहे. तरी 17/12/2024ला त्यांच्या ऑब्जेक्शन जे आहे तर त्यातून त्यांना सादर करायचे आहे. तर ऑब्जेक्शन जे आहे तर त्यांचे ऑफिशियल वेबसाईटवरच देता येणार आहे. तर ज्या उमेदवारांना कुठल्याही प्रश्नावर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्यांना विहित शुल्क भरून ऑब्जेक्शन घेता येणार आहे. तर त्याच्या संदर्भात आलेलं 17/12/2024 रोजीचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निरीक्षक पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याची रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेली आहे. उमेदवारांना त्यांच्या अकाउंटवर जाऊन त्यांची रिस्पॉन्स शीट चेक करायची आणि ज्या प्रश्नावर जर काही हरकती आक्षेप असतील तर ते नोंदवण्यासाठी त्यांना ऑफिशियल लिंक जे आहे तर ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यावर जाऊन तुमची ऑब्जेक्शन जे आहे तर ते नोंदवायचे आहे. तर जी शुल्क दिलेलं आहे ते भरणा करायचं आहे आणि तुमचे ऑब्जेक्शन जे आहे तर ते दिलेल्या वेळेतच तुम्हाला पाठवायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे BMCचं अपडेट होतं. तरी सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.